स्वागत आहे तुमचे लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये स्वतः aaditi tatkare मॅडम यांनी माहिती दिली आहे, बालविकास मंत्री. तर बघा, 2 ते 3 दिवसामध्ये लाडकी बहीण योजनेचे आम्ही हप्ता जमा करणार आहोत. त्या संदर्भात मोठी अपडेट, मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच विनंती असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची माहिती आहे, काय मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात खूपच लोकप्रिय झालेली आहे. या योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळतात. ही रक्कम आता लाभार्थ्यांपर्यंत थेट बँक खात्यात जमा करण्यात येत आहे असते. तर जुलै महिन्यात हप्ता लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर मिळवला होता, पण आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता अद्याप मिळालेला नाही. बघा, अजूनपर्यंत ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही आहे आणि त्या संदर्भात मोठी गुड न्यूज आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात खूपच लोकप्रिय झालेली आहे. बघा, तो हप्ता कधी जमा होणार त्या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा, लाडक्या बहिणींना प्रत्येक महिन्याचा हप्ता हा जो आहे तो महिन्याच्या अखेरीस मिळतो. गेल्या काही कारणापासूनच हा हप्ता दुसऱ्या महिन्याच्या सुरुवातीलाच मिळतो, पण आता सप्टेंबर महिन्याचा उजाडला, ऑगस्ट महिन्याचा हप्ता जो आहे, ऑगस्ट महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना मिळालेला नाही. ऑगस्ट महिन्याचा हप्त्याकडे नजरा लागून आहे लाडक्या बहिणींचा. त्यामुळे बघा लाडक्या बहिणींनो, एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे, कारण ऑगस्ट महिन्याचा हप्त्याबाबत नवीन अपडेट समोर आलेली आहे. बघा, नवीन अपडेट काय आहे तर ती माहिती आपण पूर्ण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो. तर बघा, मिळालेल्या माहितीनुसार जे आहे ते लाडक्या बहिणीनुसार बघा, मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार लाडक्या बहिणींना ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा दोन्ही महिन्यांचे एकत्रित 3000 रुपये दिले जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन्ही महिन्यांचे पैसे सप्टेंबर महिन्यात दिले जाण्याची शक्यता आहे. मात्र हे हप्ते एकत्र देणार की दोन वेगवेगळ्या तारखांना दिले जाणार याबाबत अद्याप स्पष्टता नाही. त्यामुळे या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा सरकारच्या माध्यमातून झालेली नाही. बघा, अधिकृत घोषणा अजून झालेली नाही, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला स्किप करू नका. बघा, त्यानुसारच बघा, महिला व बालविकास विभागाने सदर लाभार्थ्यांची प्राथमिक संबंधित जिल्हा यंत्रणेला छाननीसाठी दिलेली आहे, उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्यानुसार लाभार्थी योजनेच्या नियमानुसार पात्र ठरतात किंवा नाही याबाबतचे सूक्ष्म छाननी स्तरावर सुरू आहे. या छाननी अंतर्गत लाभार्थ्यांची पात्रता अपात्रता स्पष्ट होणार आहे आणि त्या संदर्भात बघा मोठी गुड न्यूज आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. बघा, योजनेच्या नियमानुसार पात्र ठरतात किंवा नाही याबाबतची सूक्ष्म छाननी क्षेत्रीय स्तरावर सुरू आहे आणि या छाननीअंतर्गत लाभार्थ्यांची पात्रता अस्पष्टता होणार आहे. बघा, या छाननीअंतर्गत जे अपात्र लाभार्थी आहेत ते अपात्र मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनानुसार योग्य ती कारवाई करण्यात येईल. तसेच पात्र ठरणाऱ्या लाभार्थ्यांना लाभ पुढेही पूर्ववत सुरू राहील. बघा, आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची मोठी आणि लाडक्या ताईंसाठी मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी 14वा हप्ता जमा संदर्भात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, 14वा हप्ता योजनेच्या नियमानुसार पात्र ठरल्यात किंवा नाही याबाबतची छाननी क्षेत्रीय स्तरावर सुरू होणार आहे आणि या छाननीअंतर्गत पात्रता अपात्रता स्पष्ट होणार आहे. छाननीअंतर्गत जे लाभार्थी अपात्र ठरतील त्यांच्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनानुसार योग्य ती कारवाई करण्यात येईल. तसेच पात्र ठरणाऱ्या लाभार्थ्यांना यापुढेही पूर्ववत लाभ जो आहे तो सुरू राहणार आहे. बघा, तर ही आताची सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी खूप मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि जास्तीत जास्त महिलांना रिक्वेस्ट, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. बघा, तर आताची मोठी अपडेट आहे, सप्टेंबर आणि ऑगस्टचे असे दोन्ही महिन्याचे एकत्रित 3000 रुपयेसुद्धा दिले जाऊ शकतात. त्यामुळे बहिणींनो काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. फक्त हा हप्ता लेट झालेला आहे, ऑगस्ट हप्ता बघा, जुलै हप्ता म्हणजे ऑगस्टचा हप्ता जुलैचा हप्ता ऑगस्टमध्ये दिला, ऑगस्टचा हप्ता आता सप्टेंबरमध्ये. आजची तुमची 4 तारीख आहे, परंतु आता स्वतः महिला व बालविकास मंत्री सुनील aaditi tatkare यांनी माहिती दिली आहे की लवकरच तुम्हाला 2 ते 3 दिवसांमध्ये हप्ता जमा होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. लवकरात लवकर तुम्हाला आम्ही तुम्हाला हप्ता जमा केलेला आहे आणि लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये हा 2 ते 3 दिवसामध्ये तांत्रिक प्रॉब्लेममुळे म्हणजे कमी लेटसुद्धा होऊ शकतो थोडाफार 1-2 दिवस, परंतु आम्ही जो हप्ता आहे तो जमा केलेला आहे आणि लवकरच लाडक्या बहिणींना जो DBTद्वारे ट्रान्सफर केलेला आहे आणि लवकरच त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो काळजी करू नका. 100% आता शासनाने आता लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे त्या संदर्भात मोठी गुड न्यूज दिलेली आहे, मोठी आनंदाची बातमी दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारची ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहे, ठीक आहे. तर मोठी गुड न्यूज, मोठी बातमी आणि सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. बघा, सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत कारण त्यांच्या खात्यामध्ये जे 1500-1500 रुपये ते जमा झालेले आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका लाडक्या बहिणींनो.
तर आताच्या क्षणाची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व महिला जे आहेत ते आनंदी झालेले आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, 100% तुम्हाला जे 1500-1500 रुपये ते आम्ही अकाउंटमध्ये DBTद्वारे ट्रान्सफर करणार आहोत. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. आणि ज्यांना ज्यांना अजून बघा, ज्यांना ऑगस्टचा हप्ता मिळालेला नाही, ऑगस्टचा हप्ता कोणाला मिळाला नाही अजून, परंतु ज्यांना जुलैचा हप्ता मिळालेला नाही बघा, जुलैचा ऑगस्टमध्ये आणि ऑगस्ट सप्टेंबरमध्ये असे एखादी वेळेस सप्टेंबर प्लस ऑगस्ट प्लस सप्टेंबर असे दोघी हप्तेसुद्धा एकत्र जमा होऊ शकतात. आणि ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी आणि सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो तुम्ही आपली व्हिडिओ पूर्ण बघत चला. जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडक्या ताईंसाठी ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, मोठी बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहेत. लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो बघा, पैसे लवकरात लवकर जमा होणार आहेत. आणि स्वतः अजितदादा पवारांनी सुद्धा माहिती दिली की लवकरच आम्ही लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे तो जमा केलेला आहे आणि लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे हप्ते जमा होणार आहेत. तर त्या संदर्भात मोठी गुड न्यूज आणि मोठी बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर अशा प्रकारे सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. तर आताच्या क्षणाची मोठी गुड न्यूज आणि मोठी बातमी म्हणजे तुम्हाला लवकरच जे खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत बघा. तर अशा प्रकारे 3-3 हजार रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे जमा होणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका आणि आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी आहे बघा. त्यामुळे लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत बघा. तर लवकरात लवकर लाडक्या बहिणींना हे पैसे जमा होणार आहेत. तर ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला लाईक केले नसेल, शेअर केले नसेल तर पटापट लाईक करून घ्या, शेअर करून घ्या, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि ज्यांना ज्यांना काही विचारायचं असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. तर ही खूप मोठी गुड न्यूज आहे बघा. लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, लाडक्या ताईंनो तुम्ही काळजी करू नका, अजिबात बी काळजी करू नका, लवकरच तुम्हाला जे पैसे आहे ते आम्ही देणार आहोत. तर बघा, मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो जास्तीत जास्त या व्हिडिओ शेअर करा, चॅनलवर नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.